करावं. जोरदार टाळ्यांच्या स्वागतानं बाबासाहेबांच्या जन्मदिनाच्या
टाइम 3 वाजले, तुमच्या पोटात कावळे बोंबलून राहिले असेल, राईट? ज्या मायमाऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि निर्माण केलेलं स्वराज्य ज्या माणसांनी सांभाळून ठेवलं असे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती संभाजी महाराज, ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या मायमाऊलीनं स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला अशा क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, आणि तिच्या मागं नवरा कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले, जगद्गुरू तुकाराम महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज, सर्व महामानवांना, समाजसुधारकांना विनम्र अभिवादन करतो. आजचा हा कार्यकर्ता मेळावा डॉक्टर ज्ञानेश्वर दादा नीळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आला. सर्वात पहिले तर सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं ज्ञानेश्वर दादांना त्यांच्या येणाऱ्या समोरच्या विधानसभेसाठी भरभरून शुभेच्छा. आणि सीट तुम्हालाच भेटल, पण थोडंसं काम स्टॅटिस्टिकली करा लागेल. त्यांचा आज वाढदिवस आहे. सकाळी मला, मी हॉटेलवर होतो, माझी आंघोळ बिंघोळ व्हायची होती, येऊन भेटून गेले. त्यांना विचारलं कसं आहे, काय आहे, इथलं वातावरण कसं आहे. समोरचा किती मोठा आहे, काय आहे, त्याची लाईन लहान करण्यापेक्षा आपली लाईन कशी मोठी करता येईल हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्यांचं कार्य मागच्या 25 वर्षापासून राष्ट्रवादीसोबत ते आहे. पवार साहेब कोणालाही खाली हात सोडत नाही हे मला एका माणसानं नाही, आतापर्यंत भेटलेल्या सर्व माणसांनी सांगितलं. म्हणून नीळ साहेबांनी बऱ्याच वेळा त्यांच्यावर अन्याय झाला पार्टीत, त्यांची सीट डावलून रेडीमेड आलेले कॅलेंडर काही होते त्याला सीट दिली. पण तुम्ही नाराज होऊ नका, यावेळेस पवार साहेब तुमच्यावर अन्याय करणार नाही, ही सीट राष्ट्रवादीलाच जाईल. पण सीट राष्ट्रवादीला गेल्यानंतर एकट्या माणसाची जबाबदारी नाही, त्याची पूर्ण या इथे बसणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या खांद्यावर आहे आणि ते तुम्हाला यशस्वीपणे पार पाडून न्यावे लागेल. सीट मिळाली नाही तर सीट जिंकून आणणं महत्वाचं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून त्यांना या वाढदिवसानिमित्त मी भरभरून शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो, आरोग्यदायी लाभो आणि त्यांच्या हातून तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची आणि या मतदारसंघातल्या जनतेची जनसेवा घडो एवढी शुभेच्छा मी त्यांना देतो. येणारा काळ हा त्यांच्यासाठी उज्ज्वल भविष्याचा राहील. कारण विषय असा आहे का इलेक्शन लढायचं म्हणल्यावर सारे लोक तिथं बसणारे वर्त ह्या जिंकून येते का, ह्या सगळ्यात पहिला क्रायटेरिया पाहिजे. आता मी लोकसभेची मागायला गेलो म्हणून सांगतो, आणि बऱ्याच लोकांनी आता लोकसभेच्या वेळेस आणि जे काही 50 खोके एकदम ओके आहे तर त्याले ओकेच राहू द्या, त्याले आपण पुन्हा विधानसभेत ओके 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 करून टाकू. काय झाडी काय डोंगर, बस त्याले तिकडं झाडी डोंगरातच ठेवू. कारण आता त्याच्या लक्षात आलं आहे का वारं पलटलं आहे. लोकसभेत जेव्हा त्याचा दादा म्हणे बँड वाजला, मी म्हणतो ढोल वाजला, आणि चांगला ढोल वाजला आणि तो तुम्ही वाजवला. कारण या लोकसभेत जे विजयी झालेले उमेदवार आहे, या माया शेतकरी मायबापावर जो अन्याय मागच्या 10 वर्षात या दाढीवाल्यानं केला, सगळ्या देशाच्या पोट्याचा सत्यानाश केला, पोट्याले बेरोजगार करून टाकलं, त्याले म्हणते शिकलेल्या पोट्याले पकोडे तयार. सांगा आता, याच्या डिग्र्या साल्याच्या डुप्लिकेट आहेत आणि आमच्या पोट्याले म्हणते पकोडे तयार. तर पकोडे तयार लावणारं सरकार आहे, त्याले तुमची जागा तुम्ही महाराष्ट्रात दाखवली. येणारा विधानसभेचा काळ आपला आहे. इथं मी विचारलं का राष्ट्रवादीचा एक आमदार आहे का, तर ते म्हणाले एकही आमदार नाही, पण शिवसेनेचे 5 होते, त्याच्यापैकी 4 पयाले. आता जे पयाले ते काही निष्ठावंत नाही, आणि निष्ठावंत जे लोक आहेत, तुम्हाला सांगतो, सीट मिळाल्याच्या नंतर सगळे लोक एकत्रितपणे काम करते. विधानसभेले काम करण का नाही तर विधानसभेलाही करा लागत, जसं लोकसभेला काम केलं तसं विधानसभेलाही करा लागत. आता नवरदेव लय आहे, म्हणजे आमच्याही मतदारसंघात वर्धेले लय नवरदेव आहे, बाबा बाबा 10-15 तर नवरदेवच आहे. तोही म्हणते मी उभा राहतो. प्रत्येकाची इच्छा आहे, भारतीय लोकशाहीनं तुम्हाला अधिकार दिला आहे का तुम्ही उभे राहा, पण एवढं मात्र लक्षात ठेवा नी साहेब, आता तुम्ही का करा, तर पहिले तर आपल्या मतदारसंघात आता जे लोकसभेचं इलेक्शन झालं याच्यात कोणत्या बूथवर आपल्या मतदारसंघात आपण प्लस आहे आणि कोणत्या मतदारसंघात मायनस आहे हे पहिले पहा. आपण कोणत्या बूथवर, काही बीजेपीकडून शिका, बीजेपी बदमाश आहे मान्य आहे, ठीक आहे. पण बीजेपीची एक गोष्ट आहे का मासोळी मोठी झाली का कापते ते. ठीक आहे. चांगल्या चांगल्या लोकांचा गेम करते तिथे. टपोरी झाली का बस तिला कापलीच पाहिजे. हो, काही लोकांचा गेम बी करते ते. मग गेम भरवायचा असेल तर मग तिकडं आहेच आमच्या इकडं चंद्रपूरले मुनगंटीवार, चलो राहा उभे. इकडं दिलं ताईले उभं करून बीडमधून. म्हणजे जे लोक मुख्यमंत्र्याचे दावेदार आहेत त्याला गायब करून टाकले. पण त्याचं मायक्रो प्लॅनिंग शेवटच्या 2 दिवसाचं खतरनाक असतं आणि आपण तिथं कमजोर पडतो. आपल्यापाशी बूथचं नियोजन नाही राहत, आपल्यापाशी मतदार आणाचा तिथून आणि घरून काढायचा आणि मतदान केंद्रापर्यंत न्यायचं, हे जबाबदारी ते स्वीकारतात. मग त्याच्यापाशी पन्ना प्रमुख लोक आहे, म्हणजे एक पन्ना देते आणि एका कार्यकर्त्याला देते, हे साल्या 20 लोक तू येवाले होते, हे 20 लोक तुला मतदान केंद्रात नेऊन टाकायची जबाबदारी तुई. आपल्या कार्यकर्त्याले बारीक बारीक प्लॅनिंग शिकवा लागेल साहेब, कारण आपल्याला सीटच मागायची नाही, आपल्याला सीट जिंकून आणायची आहे. कारण आम्हाला तुम्हाला भविष्यात महाराष्ट्राच्या विधानसभेत पाहायचं आहे. म्हणजे सीट मागून होणार नाही तर सीटवर काम करावं लागेल. म्हणून आता जे महाराष्ट्रात सगळ्या कंपन्या नेल्या, आता या मार मोदीनं आपल्याला राम राम सांगितलं, रामाचं मंदिर मी आणलं, फोटो व्हायरल केले, म्हणजे रामाले घेऊन या एवढा मोठा झाला का रामाले घेऊन मंदिरात मैंने राम को लाया. ठीक आहे, अबे रामानं तुले आणलं. आपल्या ए लक्ष द्या, आपल्यात हिंदू मुसलमान, ठीक आहे, ओबीसी मराठा असे वाद निर्माण करा. ठीक आहे, हा महाराष्ट्र आणि हा भारत हा एकता एकात्मता सर्व जाती धर्माचं प्रतिनिधित्व करणारा भारत आहे. इथं भेदभाव नाही झाला पाहिजे. मी पाहून राहिलो मराठवाड्यात का मराठवाड्यात ओबीसीचा एखादा मराठा मित्र आहे तर त्याच्या घरी जायला तयार नाही. जमिनीचे वाद वाढले, रस्त्याचे वाद वाढले, कायच्यामुळे? हे यायनं असं राजकारण केलं याच्यामुळे, आणि याचा घाटा यायनंच हे निर्माण केलं आणि यायच्याच उरावर आलं. म्हणून हे जे सध्या विषय या देशात चालू आहे हे लक्षात ठेवा. या भारतातल्या प्रत्येक माणसाच्या मनात सांगणं गरजेचं आहे, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है तू इंसान बनेगा. आणि जर असे जाती जातीचे धर्माधर्माचे बीज पेरत असेल तर या देशाचं भवितव्य समोर काही खरं नाही. म्हणून माय सांगणं हेच आहे का येणारी जे सीट आहे, मी आता आलो, काल आलो, काल चिखलीले कार्यक्रम झाला, आज इथं आलो. भास्करराव पेरे पाटीलांचा कार्यक्रम माझ्या क्लासमध्ये मी घेतला होता. त्यांना म्हटलं मी तुमच्या शिवारात आलो आहे, भेट घेतो. त्यांना फोन केला, ते लगेच ठीक आहे, ते म्हणे सोयरीकीले जायचं आहे, पाहतो म्हणे. म्हटलं मी 3 वाजता कार्यक्रम झाला का तिकडे येतो. तर ते म्हणे भेटल्यावर इथं आल्यावर म्हणे मलेच जायला गेलं नाही का तुम्ही आमच्या गावात आले ना आम्ही तुमची भेट नाही घ्यालो, म्हणून ते इथं भेट घ्यायसाठी आले. पण या जो निवडणुकीचा निकाल या गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, बेरोजगार पोरं आणि हे तुम्ही जे इथं निष्ठावंत कार्यकर्ते आहे त्याचा आहे. आणि आता दादांनी सांगितलं का मी शिवसेनेत प्रवेश घ्यासाठी वगैरे गेलो होतो. मी शिवसेनेत प्रवेश घ्यासाठी गेलो नव्हतो. मी येणाऱ्या लोकसभेवर चर्चा करासाठी गेलो होतो आणि जे चिन्ह त्यावेळेस शिवसेनेचं हिसकावून नेलं होतं त्याच्यावर चर्चा करासाठी गेलो होतो. अनायसे ते तिथं होते, त्यांनी माझी शिफारस केली का कराळे सर लय प्रसिद्ध आहे, त्याला तुम्ही बोलवा, भेटा. ते मला काही भेटू नाही दिलं, तो विषय गेला, तो पावला. ठीक आहे. पण मीही लोकसभेचा दावेदार होतो. मी उभं राहिलो असतो तर मी एक महाविकास आघाडीचा सदस्य पाडला असता. मी मोदीच्या विरोधात 4 वर्षापासून बोलून राहिलो. जो कोणी नाही बोलत तो मी बोलतो. मी ठेकाच घेतलाय. आणि एवढे मोदीचे एवढे म्या चिट्टे पिट्टे बाहेर काढले आहे का ते माया उरावर कवा बी धाड टाकू शकते. तर मी वाट पाहून राहिलो का त्याने एखादी धाड माया उरावर टाकावी ईडीची आणि माया घरात एक भोगदाडवाली चड्डी त्याले अंडरवेअर सापडावी. तर ते काही धाड माया उरावर टाकून नाही, आपल्यासारख्याच्या घरी आहेच का भाऊ का टाकणार आहे. त्याच्यामुळे कार्यकर्ता हे लक्षात ठेवता, नेते बदलतात, कार्यकर्ता नाही बदलत. नेते उड्या मारतात या पक्षातून त्या पक्षात, कार्यकर्ता नाही. भांडते कोण? तर गावाच्या गावठाणावर, गावाच्या गोठ्यावर कार्यकर्ता भांडत असते. कोणासाठी? नेत्यासाठी. आणि नेता एका रात्री सुरत मार्गे गुवाहाटी. बरोबर आहे का नाही? म्हणून एक कार्यकर्ता म्हणून मागच्या 25 वर्षापासून पाठीशी झुलत आहे. मी तुम्हाला सांगतो, पवार साहेब लय मोठी हस्ती आहे. मला पवार साहेबाचं एक काम खूप आवडते. पवार साहेब सकाळी 8:30 वाजता जेवून कुठे राहो, जर ते मुंबईत असले तर सिल्वर ओकर, जर ते पुण्यात असले तर मोदीबागवर, आणि जर ते बारामतीत असेल तर गोविंद बागवर, सकाळी 8:30 वाजता जेवण करून खुर्चीवर बसून राहिले. 10:30 11 वाजेपर्यंत आलेल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या भेटी घेतल्याशिवाय राहत नाही. हे पवार साहेबाची ओळख आहे. अर्धा महाराष्ट्र 10:30 वाजेपर्यंत पवार साहेबाला भेटून जाते. आणि मलेच भेटायचं असन, मले जर भेटायचं असन तर मी या 3 ठिकाणापैकी कुठं आहे तिथं पाहतो, मी जातो आणि सकाळी 10:30 वाजाच्या आत माझी भेट होऊन जाते. पण तुम्ही गेले तुम्हाला भेटते, कारण कोणी तिथं येते. आणि तिथं गेल्याच्या नंतर मी पाहिलं, एक मला आजोबा भेटले. आता यायच्यासारखेच एक म्हातारे तिथं आले. मी लोकसभा सीटच्या दरम्यान होतो. पवार साहेबाचं पहा काम किती मोठं आहे. मी आतमध्ये बसून होतो त्याच्याच कॅबिनमध्ये पवार साहेब असे बसून होते. अशा म्हाताऱ्या आजोबाने एक चिठ्ठी दिली, चिठ्ठी आतमध्ये गेली, चिठ्ठी पाहिली आणि त्या माणसानं नाव लिहिलं होतं स्वतःचं. खालचं काय लिहिलं माहित आहे का? खालचं लिहिलं होतं कोणतंही काम नाही. ठीक आहे का? खालचं लिहिलं होतं कोणतंही काम नाही, म्हणजे फक्त भेट द्यायची. चिठ्ठी आतमध्ये गेली, पवार साहेबांनी त्या माणसाला बोलावलं. तो माणूस पवार साहेबापेक्षा वयानं मोठा होता. आल्याबरोबर पाया पडला आणि पाया पडल्यावर तो माणूस म्हणते, साहेब पुन्हा भेट होईल का नाही माहीत नाही, हे अखेरची भेट आहे असं समजा, पण तुम्हाला पाहिल्यावर ऊर्जा भेटते म्हणून आलो. बाकी माझं काम काही नाही आहे. मला काही एखादा प्रस्ताव नाही टाकायचा तुमच्या समोर, ना मला काही एखादा टेंडर नाही घ्यायचा आहे, बस भेटायला आलो. आणि त्या माणसानं सांगितलं का महाराष्ट्रात परिवर्तन होईल, लोक परिवर्तनाची वाट पाहत आहे, लोक तुमच्या पाठीशी आहे, मी चाललो. पुन्हा राम राम घेतला, पाया पडला आणि चालला गेला. म्हणजे हे तिथं मला पाहायला भेटलं. तुम्ही कार्यकर्ता म्हणून तुम्ही कसे काम करता हे महत्वाचं आहे. महाविकास आघाडीचे तीनही पक्ष तुमच्यासोबत काम करत. ठीक आहे. आता तर सगळ्यात मोठा निवडणुकीत विषय काय होता माहित आहे? बूथ कोणाला द्यायचे? तिघही लोक बूथ मागे, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस. काय हो, म्हणजे आता सगळ्याच मतदारसंघात या विषय होता का बूथ कोण घ्यायचे. ठीक आहे. आणि एवढे जागोजागी, पण ज्याले बूथ भेटला नाही, ज्याले फिरायला गाडी भेटली नाही, ठीक आहे, त्याचे कार्यकर्ते होते पण फिरायला गाडी भेटली नाही, एखाद्या माणसाला स्टेजवर बसून बसायला भेटलं नाही, मान सन्मान भेटला नाही, तरी त्या माणसानं, त्या कार्यकर्त्यानं इमानदारीनं काम केलं, कारण मोदीले पाडायचा होता. बरोबर आहे. आता आपल्याला ह्या तिगाडी सरकारले पाडायचा आहे. एक दाढीवालाचा विषय खतम केला आपण, आता दुसऱ्या दाढीवाल्याकडे येऊ. ठीक आहे. कारण यायना जे उद्धव बाळासाहेब ठाकरे असो त्याची निष्ठा, आणि आता आमचे जे अजित पवार साहेब आहे याची एकमेव सीट जिंकून आली, थे नसती आली, आणि आल्यावर यायचा उमेदवार भारताच्या लोकसभेत म्हणते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओरिजिनल. पण जराशी लाज, ओरिजिनल कोणाची म्हणा, आणि तुम्हाला ओरिजिनल म्हणा लागते, आम्हाला म्हणाची गरज नाही, आम्हाला माहित आहे ओरिजिनल कोण आहे. बरोबर नाही का? आणि त्याला सांगा लागून राहिलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओरिजिनल. आम्हाला काही राष्ट्रवादी कोणा, साऱ्या महाराष्ट्राला माहित आहे राष्ट्रवादी कोणाचे आहे. आणि पवार साहेबांनी का केलं, तर पवार साहेब कृषी मंत्री होते तेव्हा या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याले तुषार सिंचन आणि ड्रीप इरिगेशनसाठी जे सबसिडी लागू केली ते पवार साहेबांनी केली, ते पवार साहेबांनी केली, दुसऱ्या कोणी मायका लाल नव्हता. त्याच्यानंतर या महाराष्ट्रात तुमच्या इकडे फिरून राहिलो, मला डाळिंबाचे बगीचे दिसले, सीताफळाचे दिसले, मोसंबीचे दिसले. हे जे फळ लागवड योजना हे लागू कोणा केली, ते कृषी मंत्री असताना पवार साहेबांनी लागू केली.
मग पवार साहेबांनी का केलं हे विचारते तुम्ही, जे नाही केलं ते पवार साहेबांनी केलं. हे म्हणते काँग्रेसनं का केलं, तर आता यायला विचारता तुमच्या डाट्यात आल्यावर तुम्ही का केलं. हे आता इथं जे बीजेपीचे आमदार आहे बम का बम, ह्या एक नंबर ठीक आहे भ्रष्टाचारी माणूस आहे ना. आता तुम्हालाच माहीत, तुम्ही काहीच नका करू, त्यानं केलेल्या कामावर RTI टाका आणि RTI न माहिती मागवा, माहीत पुरी हिशोबच पार हिशोबच बाहेर येते. आता आमच्या इथं एक लाईट उभा केला एका आमच्या आमदारानं, अजी दीड ठीक आहे लाईट किती रुपयाचा असाव, 15 लाखाचा लाईट. म्या डोक्याला हात लावला का 15 लाखाचा लाईट. बरं, तुकडोजी महाराजाचं एक स्मारक उभारलं, तुकडोजी महाराजाच्या स्मारकाचा खर्च आहे 48 लाख रुपये. काढा ना हे बाहेर, मग हे इलेक्शनचे मुद्दे आहे, हे लोकांना सांगा. आता लेक लाडकी नावाची योजना सांगितली दादानं, सांगितली ना. आता लेक लाडकी झाली, लेक लाडकी पहिलेच होती, आता लाडली बहीण आली. जो माणूस बहिणीच्या विरोधात लढते तो बहिणीची एवढी काळजी कसा घेऊ शकतो? ज्यानं बहिणीच्या विरोधात माया मतान त्या योजनेचं नाव पाहिजे होतं, ठीक आहे, लाडली बायको योजना. म्हणजे पडल्यानंतर बी खासदारकी भेटली ना, ते खासदारकीत उभं राहून राज्यसभेची खासदारकी भेटली ना, मग लेक लाडकी काय बा. बरं, आता ज्या काही स्त्रियाले हे योजना दिली त्याले म्हणते 1 तारखेला नोंदणी होणार आहे, 15 तारखेला खतम होणार आहे, आणि म्हणते डोमॅसाईल आणा. आता हे कोण वय तयार करणारा स्कीम, डोमॅसाईल तयार करायची डेडलाईन 15 दिवस आहे आणि स्त्रीचं डोमॅसाईल त्याच्या मायच्या गावून निघते. आता कुठून आणायचे तिचे डॉक्युमेंट? आणि ज्या म्हणजे द्यायचीच नाही आहे, म्हणजे तुम्हाला सगळे हे आता आणि एवढ्या स्कीम लॉन्च केल्या ॲट ए टाइम. आता यायले जो लोकसभेत प्रचंड मार बसला, ह्या जो मार बसला, आता याचा बदला कसा घ्यायचा, आता का करायचं लोकांनी आपल्याकडे वळवण्यासाठी, मग ह्या अशा बोगस स्कीम लॉन्च करणं हे चालू आहे. हे बोगसच आहे. अशी योजना मध्य प्रदेशात, महाराष्ट्रातले लोक यायला ऐकणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या अरबी समुद्रात उभे करणार होते, केलं का? केलं नाही. स्मारकावर, ठीक आहे, स्मारकावर 25 करोड रुपये खर्च झाले, पण ते खर्च कुठं झाले, कायच्यासाठी झाले, काहीच आता पता नाही. कुठं गेलं ते स्मारक? म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे का येणारा काय हा तुमचा आहे, तुम्ही कार्यकर्ता म्हणून काम कसं करा, आपल्या बूथवर आपण 10 लोकांची टीम, 15 लोकांची टीम बनवा, अशी तुफान बनवा का त्यानं बंद वोटिंग बाहेर काढून आपल्या माणसासाठी टाकून आले पाहिजे. एखादा मतदार आला नसेल तर त्याला उचलून आणता आलं पाहिजे आणि त्याचं मतदान तुम्ही करून घेतलं पाहिजे. म्हणून आता जे सध्या आणि पुन्हा हे प्लॅन करन, समजा सीट भेटली आणि उभे राहिले, एखादा कॅन्डिडेट उभा करून यायच्या जवळचा आणि त्याने चिन्ह देईन पिपाणी, जसं साताऱ्यात झालं. साताऱ्याची राष्ट्रवादीची सीट 20,000 मतानं पडली आणि जो पिपाणीवाला होता त्याला 41,000 मतदान आहे. म्हणजे हे अशा प्रकारचे कामं करते का आपला कॅन्डिडेटच आला नाही पाहिजे. आता ते तर सोडा, भगरे गुरुजी आहे ना, भगरे गुरुजी, भगरे गुरुजीच्या मतदारसंघात पिपाणीवाला ठेवला एक उभा, त्याला मतदान किती आहे माहित आहे का? 1,30,000, 1,05,000. म्हणजे 1,05,000 भेटून बी भगरे सर निवडून आले. जर तो नसता तर भगरे सर जवळपास 3 लाखाच्या लीड निवडून आले असते. म्हणून कार्यकर्ता हा नेत्यासाठी भांडत असतो, झगडत असतो आणि काम करत असतो. असेच निष्ठेनं काम करा, तुमच्यावर या पक्षाची जबाबदारी आहे. पवार साहेब किती दिवस जगन, किती दिवस राहीन, असे लोक मले म्हणे तुला का म्हणून भविष्य पार्टी सिलेक्ट केलं म्हणे. तर या देशावर वेळ होती आणि पवार साहेबच मला व्यासपीठ देऊ शकत होते, दुसरा पक्ष देऊ शकत नव्हता, हे मला माहित होतं. पवार साहेबांना मला दुसऱ्याच भेटीत ओळखलं आणि मला तर लोकसभेची सीट द्यायची तयारी दाखवली होती. ठीक आहे, थोडंसं इथं घोडं अडलं माय म्हणून मी माघार घेतली. पण मले जसं पक्ष प्रवक्ता बनवलं तर मला माहित होतं का मी का करू शकतो. महाराष्ट्र पिंजून काढला, 16 ठिकाणी गेलो, 16 पैकी 15 सीटा जिंकून आल्या. तशीच आपल्याला येणाऱ्या विधानसभेत 288 सीटापैकी एक सीट आपल्याला नीलदादांची इच्छी गंगापूरची आणायची आहे. येणारा काळ आपला आहे आणि येणाऱ्या काळात विजयाचे दावेदार जरी नील साहेब असन, पण त्याची जबाबदारी तुमच्या हातात आहे. ठीक आहे, खांडोर म्हणते का बैलाचे, तुमच्या इकडे खांडोर म्हणते का बैलाच्या दोराले? खांडोरच म्हणते ना. हा कासरा, तर तो कासरा तुमच्या हातात आहे. म्हणून आणि जास्त दिवस नाही आपल्यापाशी. ठीक आहे, असे कार्यक्रम राबवा का आपण लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे. ठीक आहे, लोक आपल्यापर्यंत येतपर्यंत लोकांपर्यंत आपण कसं पोहोचता येईल आणि आपण पक्ष कार्यकर्ता म्हणून पक्षाची बांधी कशी वाढवता येईल याच्यावर काम करा. काही लोक तुमचे तंगडे धरून ओढण्याचा प्रयत्न करत, एखादा समोर जात आहे तर त्याच्या मागं पाय कसे खिचाचा असा प्रयत्न करत. ठीक आहे, म्हणून निवडणुकीचे उमेदवार अनेक असू शकते, पण सीट भेटल्यावर मात्र सर्व पक्षाच्या लोकांना एकत्रपणे काम करावं. ठीक आहे, मी एवढीच अपेक्षा करतो. त्याच्यानंतर अनेक मुद्दे आहेत, ते मुद्दे घेऊन लोकांपर्यंत जा. पहिले पहिली ते आठवीपर्यंतचं शिक्षणाच्या पोरांच्या 25% जागा प्रायव्हेट स्कूलमध्ये मोफत राहत होत्या, त्याची, ठीक आहे, त्याची अजून यादी लागली नाही. तो मुद्दा मी उद्या विधानसभेत घेऊन चाललो. अनेक मुद्दे आहेत, ठीक आहे, प्रश्न घेऊन चाललो. जिल्हा परिषदच्या भरत्या झाल्या, त्याचे रिझल्ट लागले नाही. PSI STIची याड आली नाही, म्हणून पोलीस भरती पावसाळ्यात घेतली या सरकारनं, पोट्ट्याचे हाल पावले नाही चांगले, झोपाले जागा नाही पोट्ट्याले. असे अनेक मुद्दे आहे, कारण निवडणूक समोर आहे, यायले वाटून राहिलं आता का करावं आणि का नाही. म्हणून येणारा काय तुमचा आहे. येणाऱ्या काळात मी नील साहेबांना शुभेच्छा देतो. तुम्हाला भूक लागली आहे, मला इथे आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.